आपण पाहतात Muktidata News channel. पावसाच्या सरीने थंडावली भवानी टेकडीची यात्रा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीला भवानी टेकडीची यात्रा भरत असते आणि हे दिग्रसचे विशेष आकर्षण असते. फॉरेस्टमधल्या निसर्गरम्य वातावरणात भरलेली ही यात्रा दिग्रसमधील प्रत्येक माणूस पाहतोच आणि आजूबाजूचे खेडेपाडे देखील त्या यात्रेमध्ये सहभागी होतात. परंतु काल दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी भरलेली ही यात्रा पावसामुळे थंडावली होती. पावसाचा परिणाम या यात्रेवर स्पष्टपणे दिसत होता. पोलिसाचा चोख बंदोबस्त होता आणि नगरपालिकेने देखील आपली व्यवस्था चोख ठेवली होती, परंतु माणसाची गर्दी या यात्रेमध्ये कमी दिसत होती. परंतु या यात्रेला एक आगळेवेगळे महत्त्व आहे. दिग्रसकरांचे आकर्षण असलेल्या या निसर्गरम्य यात्रेमध्ये प्रत्येक स्त्री, पुरुष, महिला, बालकं या यात्रेमध्ये एकदा आपली हजेरी लावतातच आणि त्यामुळे ही यात्रा अतिशय फुलून दिसते. या यात्रेचा एक अनुभव निवृत्त शिक्षक माननीय वसंत येडके यांच्याकडून ऐकूया.
यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चांगली, अतिशय सुंदर होत आहे. पण यावर्षी थोडा पाऊस आणि रस्त्याची दुरवस्था, चिखल वगैरे असल्यामुळे प्रेक्षक थोडे कमी आले आहे. पण तरी जत्रेचा उत्साह जसा पाहिजे तसा थोडा वाढत आहे आता यावेळी.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.